चारशे पंधरा रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारची शिमला आहे. पॅलेडियन व्हेरायटी चारशे पंधरा रुपये कॅरेट. द्या ना दादा लेबल.
हे आलं पाहिजे ना,
कोणती व्हेरायटी?
हे हंटिंग्टन.
चारशे पंचावन्न रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती आहे?
हंटिंग्टन हंटिंग्टन हां, सॅमन्यान.
काय? हंटिंग्टन. अच्छा अच्छा. उत्पादन कसं आहे याचं शेतात? चांगलं आहे.
चांगलं आहे, काय अडचण नाही.
बरं, अजून काय काय आणलं आज आपण?
बस.
किती आणली शिमला?
शिमला एकशे सहा कॅरेट.
एकशे साठ कॅरेट, एकशे सहा.
हां, एकशे सहा.
ठीक आहे. अजून जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
इथे गेली आमच्या जोडीदाराची चारशे ऐंशी रुपये.
बरं बरं बरं. दादा गाव सांगा ना एकदा आपलं, तालुका
चिंचखेड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. हे
काय म्हणता? कोणती व्हेरायटी दादा?
पॅलेडियम.
पॅलेडियन. सहा हजाराला तेरा कॅरेट.
हो, चारशे एकसष्ट रुपये कॅरेट. चला.
हे घ्या. मित्रांनो, अशा प्रकारचं गिलकाय मामाचं अठ्ठावीसशे पन्नासला नऊ कॅरेट. अच्छा, मातोच. कोणती व्हेरायटी? वनिता. वनिता व्हेरायटीचं गिलकाय मित्रांनो, अशा प्रकारचं साठ रुपये कॅरेट मित्रांनो. गॅ गॅलन भरता ना? साठ रुपये कॅरेट गॅलन भरता अशा प्रकारचा माल आहे. कोणती व्हेरायटी दादा? शाईन व्हेरायटीची काकडी आहे मित्रांनो, अशा प्रकारचं पाहू शकता. तीनशे तीनशे वीस रुपये crate.
Shiny shiny.
Shine variety. पंचवीसशे रुपयाला सात कॅरेट.
हा, तुम्ही घेतलं का?
नाही. हाताला काय झालं दादा?
हा,
काय लागलं
शेतामध्ये.
शेतामध्ये काम करताना?
काय लागलं नेमकं शेतामध्ये? हा तार लागला. अरे यार, आता काही दवाई केली असेल ना? तुला बरं आहे. शायनी तीनशे नव्वद रुपये कॅरेट. शाईन व्हेरायटीचं काकडे मित्रांनो अशा प्रकारचे. नाही मी नाही वाटणार, थांबा मला पाहू द्या. एकोणीसशे रुपयाला अकरा कॅरेट. जरा कोणती व्हेरायटी आहे? पंचगंगा ना? पंचगंगा व्हेरायटीचं मित्रांनो अशा प्रकारचं वांग आहे, पाहू शकता. थांबा, माझं काम तर उद्या बोलतो मी तुमच्याशी. चौदाशे सत्तरला नऊ कॅरेट.
सत्तर नऊ कॅरेट.
काय पावणे दोनशे गेलं ना?
दोनशे जास्त.
दोनशे जवळपास. मेघना का दादा का अर्जुन?
हे अर्जुन आहे, जुनं वांग आहे.
अर्जुन आहे. जुनं वांग म्हणजे याचा अर्थ काय?
हे दीपावली चालू होईल,
दिवाळीला लावलं होतं.
चालू होईल.
आता किती राहिले अजून पुढे?
याचं झालं तर एखादा अर्धा होईल, एक एक किंवा दोन क्विंटल. दिनेश.
यार वो परेशान कर देते. छब्बीस सौ पचहत्तर को आठ कॅरेट. नऊ तारीख नाही टाकली यार अजून. चार हजार तीनशे पंचवीसला तेरा कॅरेट.
तीनशे बत्तीस रुपये पडला तू.
अच्छा अच्छा. चायना काकडी मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
टेस्ट टाकी द्या ना, मग त्याचा नंबर जॉईन करते येते का?
हां मीच टाकतो ना. नाही एक मिनिट, तसं नसते ते. एकशे पंधरा धरा, एक एकशे पंधरा रुपये कॅरेट. लांबडी ना ताई, कोणती व्हेरायटी आहे?
काय आयडिया नाही बघ,
कमांडर.
काय माहित नाही. कमांड कोणती आज.
एकशे पंधरा रुपये कॅरेट मित्रांनो लांबडी वांगे अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. अशा प्रकारची लांबडी वांगे मित्रांनो एकशे पंचवीस रुपये कॅरेट.
एकशे पंचवीस रुपये कॅरेट लांबडी. चारशे रुपये कॅरेट पल्लवी व्हेरायटीचा कारला आहे मित्रांनो. अशा प्रकारचं पाहू शकता माल. बाबा कुठले गाव कोणतं आपलं?
सप्ता कोण कोणा
साप तप सप्ता कोणा कुठं आलंय?
वाघेरा.
वाघेराकडं. चारशे रुपये गेला ना? चारशे रुपये कॅरेट बाबा म्हणतायत. पंधराशे पंच्याहत्तरला चार कॅरेट मित्रांनो दोडका. व्हेरायटी कोणती दादा? माहीत नाही.
काय झालं रे?
दोडका पाहू राहिलो. चोवीसशे वीसला पाच कॅरेट का? पाच कॅरेट ना? ही कोणती व्हेरायटी आहे? सोराट माहीत नाही. बघू एकदा एक पाहू द्या ना. नाही नाही माल पाहायचं. एकाहत्तर रुपये का खाली? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला दादा? शंभर रुपयापर्यंत. पंच्याहत्तर ना? पंच्याहत्तर रुपये ओझं अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता पंच्याहत्तर. भाव कुठपर्यंत आहे आज दादा?
गावठी आहे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत.
ठीक आहे.
साडेतीनशे ला दिले जाड्या
पाचशे रुपये कॅरेट. राधिका का?
काय ला साडेतीन लावा ना.
दीडशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा सुपर माल आहे. हात काढा मामा. अथर्व व्हेरायटी का हो?
अथर्व आहे ही दहा सत्तावन्न आहे.
ही ना?
ही अथर्व आहे.
ही अथर्व व्हेरायटी दीडशे रुपये कॅरेट.
दीडशे दीडशे द्यायचा भाव आहे. द्यायचा भाव दीडशे.
द्यायचा भाव एकच भाव. <laughs>
एक एक एकशे वीस रुपये
एकशे चाळीस.
एकच फोटो काढ ना, एकच फोटो काढले, फोटो लागतील तुझे.
एकशे चाळीस.
दीडशे लागतील, जास्त फोटो काढले दीडशे लागतील.
बरं चालेल
एक एकच एक एक.
ना. एकशे ऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. नमस्कार. एकशे ऐंशी.
न्यूज चालू आहे का?
फायनल काय भाव विकला दादा? किती? एकशे ऐंशी का किती?
लाईक करा
एकशे सत्तर फायनल भाव.
लाईक वर चालू आहे
एकशे सत्तर रुपये कॅरेट.
शेतकऱ्यांचा कोणता काका हो, मारा
व्हेरायटी सेंट का? सेंट व्हेरायटी.
मारा पलटी.
किती कॅरेट आणले होते आज?
आज सत्तर कॅरेट.
काही विकले का नाही काही? किती विकले? ठीक आहे, चला बरं आहे. सहाशे रुपये कॅरेट.
किती किलो बरं?
नऊ किलो आहे. नऊ किलो. दहा किलो आहे. अच्छा, नऊ किलो वजन, सहाशे रुपये कॅरेट.
माल पहा.
फायनल काय भाव दिला?
पावणे चार रुपये काढले. चल
पावणे चारशे, तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. आहे का इथं लेबल आहे का? बघू लेबल. अशा प्रकारचा माल मित्रांनो, घेवडा पाहू शकता. चार एकच एकच चार एकेचाळीसशे आहे. चार हजार शंभर रुपये क्विंटल.
नाव कोणाचं आहे?
पिप्पट कामठी
हा कितीच आहे?
हे बेचाळीसशे साठ.
बेचाळीस साठ.
साठ. कुठले गाव कोणतं आपलं?
हो तो पाणी
तालुका कडवणचे आहात का?
कळवण.
तुमचा काय भाव गेला? काय भाव गेला घेवडा?
मला आम्ही दोनशे कमी म्हणजे चार हजार नाही.
चार हजार अडतीसशे. ठीक आहे. धरती व्हेरायटीचा मित्रांनो अशा प्रकारचा घेवडा आहे, पाहू शकता.
तुम्ही कोण कंपनीवाले का?
नाही, यूट्यूबर आहे मी. चार हजार चारशे रुपये क्विंटल अशा प्रकार. व्हेरायटी कोणती मामा? शर धरती. काय भाव गेला आज? चौवेचाळीस. किती माल आणला होता आज? किती गोण्या कट्टे आणले? दोनच आणले का? चार हजार चारशे रुपये क्विंटल.
कोण आला? कोणाचं भाव माल
चार हजार पाचशे रुपये क्विंटल मित्रांनो. घेवडा कोणता? शरंगती.
शेंगा आता बांधा घ्या.
ए बांधे, ये कोई पद्धत हो गया क्या?
साडेचार. तंगा तू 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 तंगा तंगाडली घ्या.
सांगितले की मग काय
शरंगती ना?
हम्म.
एक्केचाळ बेचाळ पंचेचाळीस पाच हजार एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न डबल अठ्ठावन्न सहा हजार रुपये सागर जे चोपन्न चोपन्न साडे चोपन्न पंचावन्न डबल छप्पन सत्तावन्न डबल अठ्ठावन्न सहा हजार एकसष्ट एकसष्ट रुपये एकसष्ट एकसष्ट रुपये अमरचंद.
एकावन्न बावन्न. काय ते?
पाहू द्या ना दादा. वाल पापडी मित्रांनो अशा प्रकारची पाहू शकता. बत्तीसशे ना? ठीक आहे, चला चौतीसशे पन्नास रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी?
लाल दानाचे शिन्नरी.
वाल पापडी आहे का? ठीक. माल शिवला का तुम्ही? आता पाहिलेला चौतीसशे पन्नास ना?
हो.
अच्छा, अशा प्रकारचा वाल आहे मित्रांनो, चौतीसशे पन्नास. ठीक आहे मित्रांनो, मार्केटमधली गाजराची आवक पाहू शकता. नमस्कार. काय आणलं होतं?
गाजर दोन हजार.
काय भाव गेला? दोन हजार रुपये. व्हेरायटी कोणती? सेंचुरी फौजा व्हेरायटी ना?
फौजा
चला बरं आहे दादा. कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे? बारीक माल कमी हो, कमी कमी डाऊन
पंचवीसशे. कमीत कमी हजार रुपये,
हजार आणि जास्तीत जास्त दोन हजार
नाही जास्त तीन हजार.
तीन हजार आहे का?
मग मग मागच्या आम्हाला नव्हतं झालं होतं.
नाही नाही, आजचे भाव सांगा. आजचे
आजचे पंचवीसशे पंचवीसशे
पंचवीसशे का?
दोन हजार ते एकोणावीस आजची ना रे.
ठीक, धन हां आजचेच विचारतो.
लेवल आहे चौदा पंधरा सोळा सतरा अठरा आणि दोन हजार.
हां ठीक, धन्यवाद दादा. मित्रांनो, आजची बीटाची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. आजचे बीटाचे बाजारभाव झालेले आहेत तेराशे पन्नास रुपये क्विंटल, हायेस्ट बाजारभाव. दादा शिवला का सर्व? दादा काय भाव गेला बीट तुमचं? काय भाव गेला?
पंधराशे.
पंधराशे रुपये हायेस्ट बाजारभाव का? माल पाहू शकतो का? हा का?
माल सगळं पॅक आहे.
हा ना. प्रकारची व्हेरायटी पाहू शकता. पंधराशे रुपये क्विंटल. लालिमा ना? पंधराशे एकावन्न रुपये शेकडा. ही चायनाच आहे ना? अशा प्रकारची कोथिंबीर पंधराशे एकावन्न रुपये शेकडा. जास्तीत जास्त बाजारभाव सव्वीसशे रुपये शेकडा चायना कोथिंबीर.
माझी नाही हो, माझी नाही. एकोणीसशे रुपये शेकडा कत्री कोथिंबीर.
ए चला, कोण काय ए शेतकरी कोण आहे?
एकोणावीसशे रुपये शेकडा.
हे पस्तीसशे पर्यंतच गेली असते.
हम्म, तेच ना, भावच आहे ना. लेबल आहे का याचं? लेबल आहे तुमच्याकडे? बघू दाखवू. गावठी कोथिंबीर मित्रांनो, जुडी लहान आहे अशी, सतराशे तीस रुपये शेकडा. तिकडे चला परत. डबल ना जुडी पाहिजे पण,
हा.
डबल तेव्हा ती डबल भाव गेली असती मग.
हम्म.
जुडी लहान असल्यामुळं मित्रांनो सतराशे तीस रुपये शेकडा.
काय?
एकोणतीसशे पाच, एकोणतीसशे पाच रुपये शेकडा.